चैता महिन्याच्या पालखीला आई तुझं भक्त निघालं तुझ्या यात्रेला. गणपती बाप्पा एकविरा माते की, एकविरा माते की, एकविरा माते की, गणपती बाप्पा. चला मित्रांनो, निघालो आता आम्ही कार्ल्याला. साडेपाच वाजता पोहोचलो आपण पळस्पे फाट्याला आणि it's a tea time. मस्त चहा घेत आहोत, ब्लॅक टी घेऊ आणि पुढचा प्रवास करू. काय टाकलाय? Tea time. Have a nice day, beautiful day, wonderful day, good morning. एकविराईच्या पालखी सोहळ्यासाठी आम्ही आता कोपरवरून निघालो.
आम्ही निघालो कार्ल्याला.
पालखीचा आजचा आमचा पहिला दिवस आणि मस्तपैकी सकाळच्या या आपल्या प्रवासामध्ये सुरुवात केलेली आहे चालाची. आपल्या समोर सुंदर असा रस्ता आहे. आपण आता शेडुंग टोल नाक्याजवळ पोहोचू. मस्तपैकी एकविराईचं आपण नाव घेत स्मरण करत आपला चालत असून रस्ता. हे आपलं दोन दिवस आपल्याला अविस्मरणीय असणार आहेत. वर्षभर या दिवसांची आपल्याला आठवण असते. पहिली गोष्ट, ओवल्यापासून आपली साईबाबांची पालखी जाते दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी. ते आठ दिवस असताना आपले ते आठ दिवस आणि हे एकविराईच्या पालखीचे दोन दिवस असे दहा दिवस आपल्याला वर्षभर अविस्मरणीय असतात. आपला बनशीदादा पण हा प्रवास करत असतो. बनशीदादा, या प्रवासाबद्दल काही दोन शब्द सांग, कसा असते प्रवास?
जे आठ दिवस असे असतात ना, ते वर्षातून असे असतात ना का अस्मरणीय असं वाटतं की एवढे भारी दिवस असतात ना ते कधी बोलूच नको. जेव्हा तो आपण जेव्हा ती वारी करतो ना तेव्हा असं वाटतंय ना आपल्या सोबत देव असतो, आपण देवा सोबत आपण ते वारीमध्ये चाललेलो असतो. एवढं आनंद नाही, एवढं असं वाटतंय ना का तुम्ही येऊन बघा, पालखीची वारी करा तर काय असतं त्याचा अनुभव आणि काय असतं.
ओम साईराम आणि आई एकविरा माते की जय. मित्रांनो, खरोखर वर्षातून एकदा तरी पायीवारी करा. तुम्ही कुठली पण करा, एकविरा मातेची करा, साईबाबांची करा, विठू माऊलीच्या आषाढी वारीची करा, कार्तिके वारीची करा, पण जीवनात एक तरी वारी केलीच पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ शेडुंग.
बघा हे सर्व आहेत ना, हे पदयात्री ना, हे खाण्यासाठी आलेत पदयात्री.
तर
आणि इकडे अक्षय दमडे बघा कसा बसलेला आहे बघा.
बंधू, कसा चाललाय प्रवास? मस्त ना? सकाळचा नाश्ता इथेच बंधू आपले सर्व पदयात्र्यांची सेवा करत आहेत.
पदयात्री.
सकाळच्या नाश्त्यामध्ये आपल्याला मेंदूवडा आणि इडली आहे. साई बंधू, कसा वाटतंय प्रवास आजचा?
काम पच्चीस.
तर मित्रांनो, मस्तपैकी सकाळचा आपण नाश्ता करूया मेंदूवडा आणि गरमागरम. दरवर्षी आम्ही आलो ना का इथेच नाश्ता करतो.
काय राग काढतं का काय? मानाची ओटी घेऊन शी आयलू आई तुझ्या गाभाऱ्याला, दापोली गावचा साई पाटीलाला आई तुझ्या भेटीला. बोला एकविरा माते की जय. आई तुझ्या पालुकीला गोंडा गो मंदिराला झेंडा. चालता चालता आपल्याला एकविरा माऊलीच्या बहुतेक साऱ्या पालख्या आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत. आम्ही कोपर गावातून निघालो, आपल्यासोबत कुठली पालखी नाही, पण आपला असं असतंय का जी पालखी आपल्याला एकविरा माऊलीची रस्त्याला भेटल त्या पालखीला मानाने खांदा लावायचा, मस्त जल्लोष करायचा आणि कार्ल्याला जावायचा. कमॉन कमॉन, चलो चलो. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भावांनो, आपण पोहोचलो आहोत टाकादेवीला, दानपाट्याला. आई माऊलीची मानाची पालखी आपली टाकादेवी मंदिरामध्ये. मित्रांनो, कुठली पालखी? आई माऊलीची पालखी घेऊन आले चेंबूरवरून टाकादेवी. आई टाकादेवी मातेचं दर्शन करून घेऊया. मंदिराच्या बाहेरचा परिसर. चला, माऊलीचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आता थोडा वेळ विश्रांती करू या ठिकाणी आणि इथून आपला पुढचा नंतरचा प्रवास. बावडींची कासव निघलाय, दानफाट्यावशी निघालो आणि आता आपल्या पुढे आहे पालखी. मागे देखील सगळं पदयात्री चालतात. वातावरण पण बघा, उन्हाने पण कृपादृष्टी दाखवली, त्यामुळे जरा जवलाट पडलाय आणि सावले आहे. एकविरा माऊलीचं बॅनर बघायला भेटतात. अशी थाटामाटान जल्लोषान आपल्या एकविरा माऊलीचा पालखी उत्सव सोहळा दोन हजार पंचवीस आणि मानाचा मान मिळालाय तो आपल्या आपटा कोलीवाड्याच्या पालखीला. फुल जल्लोष असणार आहे. मागच्या वर्षी आपली पनवेल कोलीवाड्याचा मान होता, पनवेल कोलीवाड्याची मानाची पालखी बघितली. आता या वर्षी आपण आपटा कोळीवाडा मानाची पालखी बघणार आहोत.
कापते मोमोज.
या पिका आहे पिका. प्रफुल भायाला आपल्यासाठी आता टेम्पो आणलाय. टेम्पो मध्ये आपला सगळा माल आहे. माल बघा मस्त लाल लाल आहे. चला कलिंगड खाऊया, कलिंगड
ए नीट काप रे.
एक नंबर. हा जबरदस्त. ही पलती दे. ये लाल है लाल, ये कलिंगड लाल है. हो, आता आपण मस्त कलिंगड खाऊया.
भाऊ कसा आहे कलिंगड? गोड आहे ना? मस्त. <laughs> लाल भडक लाल. या चेहऱ्यावर काय बारा वाजलेत काय जाणू.
समीर लाल आहे.
तुम्हारा बहुत बेकार हाल है काव कलिंगड. कसा इथेच भाऊ? मस्त गारेगार. ये गारेगार कलिंगड कलिंगड. ही खरी सेवा. विमान पण दाखवायचं ना? हा, दिबा पाटलांचं विमान दाखवू. सगळा सामान उतरवलाय, आता जेवणाची तयारी होणार आहे. ये गादीवाले या. भाजीवाल्यांसाठी आता स्पेशल दाल तडका बनवायला घेतलाय. प्रफुल शेठ आणि संजय दादा असा मिळून आपला आचार्य आहेत आणि मस्तपैकी आता दाल तडका बनवतील. न्यूझीलंडचा विमान. सो चला मित्रांनो, आपण पण जाऊया फिरण्यासाठी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपला हा विमान उतरवूया. चला, दुपारचा जेवणाचा टाइम झालाय. आपली सगळी मंडळी बसली जेवायला. हितेश भाई पैकी आपल्याला आता दाल तडका आणि भाकरी.
या जेवायला.
आज ती माणसं तीन वेळा भात हा? आणि अडीच भाकरी हे खावासाठी आले, हे पदयात्री ना.
महाराज महाराज असंच जर चालू राहिलं ना तर या राज्यामध्ये अन्नाचा तुटवडा पडेल. आपली न्यूझीलंडला दुपारची वस्ती होती आणि आता दुपारचे तीन वाजलेत आणि आपटा कोलीवाड्याची मानाची पालखी आपल्या समोरून आता जात आहे. आणि बघू शकता आता भरपूर मोठी आपली मानाची पालखी आपटा कोळीवाडा. या वर्षीचा मान आपल्या आपटा कोलीवाड्याचा. आणि आपटा कोलीवाड्याची आता मानाची पालखी आलेली आहे.
समोरच आपल्याला एकविरा माऊलीचा गड, हा मंदिर आणि आपण आता पोहोचलो कार्ल्याला. मांडव बांधाची तयारी, दोन्ही साईडला दोन टेम्पो लावला आणि वरून आपल्याला नेट खेचून मांडव बांधायचा आहे. आपला रात्रीचा स्टे इथं असणार आहे.
अरे बनशी तुझी इथं कर जाय लंबू
काय चाललंय आमचा, काय झालं तुझा, काय चाललंय?
कर बंद त्या काम चालू आहे ना, उगाच व्हिडिओ काय.
आम्ही आलो डोंगर बांधाला, डोंगरावर असा पकारे.
आता या या ठिकाणी आता आम्ही मंडप बांधत आहोत.
थोड्याच तासानंतर गाणी होणार आहे. असत
विमान गो उडतय आकाशान गो, स्पेशल मयूर जुगे यांचा स्पेशल सॉन्ग. आणि या समोर आपल्या एकविरा माऊलीचा गड. उद्या जल्लोष असणार या गडावरती. आई माऊलीच्या पालखीचा पालखी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. कती बायकोशी बोलायचा, कती गर्लफ्रेंड आहे.
बायको नाही, दुसऱ्यांच्या बायका उचलून
चला मॅगी खाऊन या. ही नालायक पोरांना कधी चांगला बनवून दिला ना तरी ऐकायची नाही. सिनारे कशी आहे मॅगी?
तू का राहिलीस तू तुझ्या बाईक घाल लागतं.
<laughs> इथेच बाई टेस्ट कर.
तू बनवायचा आलाय बरोबर.
आगारकी झाली आहे, बघूनच वाटत.
हा काला बघ यांनी.
फिरू लागल्या चपली डायरेक्ट.
साईबाबा काय चाललाय? पनीर.
कोणी घातले?
तो आता रात्रीचं जेवण आहे. पनीर चिल्ली बनवते संजय दादा. बाकी आपलं मेंबर सगळं हातभार लावतात कामाला.
व्हेज बिर्याणी बनवले,
व्हेज बिर्याणी बनवली. अरे वा वा वा.
चालणाऱ्यांची सोय करायला लागते ना रे आम्हाला.
हा संजय भाईनी मस्त आता संध्याकाळसाठी चिल्ली बनवलेली आहे, पनीर चिल्ली, जबरदस्त. सिनारे बंधू चला चालू दे आपला रात्रीचा जेवण. तर मित्रांनो या तुम्ही पण जेवायला. छान. आपल्या साई पाटील यांनी पनीर कापला आणि फ्राय पण केला.
आणि यांनी सुट्टा केला.
आईसाठी ओटी घेऊन जाऊ, स्वस्तात लावले, जाऊ नका तिकडे, या इकडे आपल्याकडे ओटी घ्या. आईसाठी पन्नास रुपये, फक्त पन्नास रुपये.
वरती दीडशेला आपल्याला पन्नास.
वरती दीडशे ला, आपल्याकडे फक्त पन्नास पन्नास पन्नास.
आणि मांडवे साहेब यांना शाल स्मृतिचिन्ह देऊन त्यांचा आपला शुभहस्ते आपण त्यांचा सन्मान करायचा आहे.
फुल पब्लिक आणि फुल क्राऊड आहे, एकदम भरगच्च भरलेला आहे पब्लिक मध्ये चालायला जागा नाही मित्रांनो. बघू शकता भाविक भक्तांची खूप सारी गर्दी एकविरा माऊलीच्या दर्शनासाठी. फुल गर्दी, फुल गर्दी एकविरा माऊलीच्या दर्शनासाठी भरपूर गर्दी आहे. आई माऊलीचा, एकविरा आईचा, एकविरा माते की. या ठिकाणी आपल्या आई माऊलीची पालखी पण बघा, सुरेख अशी पालखी आपल्याला बघायला भेटते. सेवेकरी बसले, छान छान अशा पालख्या आहेत.
चला भविष्य बघा, भविष्य बघा. दहा रुपये, दहा रुपये. काकीकडे ताक घ्या, दहा रुपये, दहा रुपये. काकडी घ्या, दहा रुपये, दहा रुपये. ए, शेंग घ्या, दहा रुपये, दहा रुपये.
अरे काय भविष्य बघतो? वर जायचं मग ब- म्हाताऱ्या माणसाचं बघतो का कुणाचं भविष्य बघतो?
ए आज मरल का उद्या मरल बघा, फक्त दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये.
हा बघ बघ माझं पण नाही बाई करायला.
लग्न होणार की होणार नाही बघा, फक्त दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये.